Hi friends, welcome back to Trendy Fashionista. बदलत्या फॅशननुसार ज्वेलरीमध्येही आधुनिक फॅशन ट्रेंड पाहायला मिळत आहेत. स्त्रिया ज्वेलरीमध्ये सौभाग्यालंकार हे डेली नाजूक का होईना पण आवर्जून घालतात. मंगळसूत्र हा सौभाग्यालंकार स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा. या मंगळसूत्रामध्ये सध्या अनेक ट्रेंड पाहायला मिळतात. मॉडर्न हाय क्लास दिसण्यासाठी सध्या चांदीचे मंगळसूत्र घालण्याची फॅशन इन आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पी एन जी ज्वेलर्स यांच्याकडील चांदीच्या मंगळसूत्राचे नवीन आणि लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. पी एन जी ज्वेलर्स यांच्याकडील सध्या असे पर्ल सिल्वर मंगळसूत्र खूप जास्त फॅशनमध्ये आहेत. चांदीची चकाकी आणि मोत्यांचा रॉयलनेस यांच्या मस्त कॉम्बिनेशनमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन केले आहे. हे मंगळसूत्र खूपच ग्रेसफुल आणि स्मार्ट लुक देतात. या मंगळसूत्राच्या पॅटर्नमध्ये भरपूर व्हेरिएशन्स आपल्याला पाहायला मिळतात. हे मंगळसूत्र कोणत्याही आउटफिटसोबत सहज स्टाईल करता येतात आणि स्मार्ट आणि रिच लुक देतात. हे चांदीचे मंगळसूत्र पारंपरिक ब्लॅक बीड्स आणि फॅन्सी सिल्वर चेन पॅटर्नमध्ये मिळतात. सिल्वर जोंधळी बीड्सच्या सरीतील असे मंगळसूत्र ही पारंपरिक लुक देतात. सध्या नेकलेस स्टाईलचे असे चांदीचे मंगळसूत्र खूप ट्रेंडमध्ये आहेत. पार्टी फंक्शनमध्ये घालण्यासाठी असे क्लासी डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. पार्टीवेअर डिझायनर साड्या असतात, अशा साड्यांवर असे सिल्वर मंगळसूत्र खूप छान दिसतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर फक्त तुम्ही असे नेकलेस स्टाईल मंगळसूत्र घालून सुंदर लुक करू शकता. या मंगळसूत्रासोबत परफेक्ट मॅच होणारे इयरिंग्सही असतात. यामुळे संपूर्ण लुक अगदी एलिगेंट आणि क्लासी दिसतो. शॉर्ट सिल्वर मंगळसूत्रामध्येही अनेक ट्रेंडी डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. यामध्ये असे चेन पॅटर्नही तुम्ही निवडू शकता. या मंगळसूत्रामध्ये थोडे काळेमणी कमी असतात, त्यामुळे हे मंगळसूत्र खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी दिसते. Infinity pendant, floral diamond pendant, evil eye pendant, A D pendant वर्कचे असे चांदीचे मंगळसूत्र सध्या जास्त फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. डेली यूजसाठी तुम्ही असे चांदीचे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर न्यू डिझाईन्स असलेले चांदीचे मंगळसूत्र मी शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला हेवी आणि उठावदार मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर तुम्ही ऑक्साईड फिनिश असे सिल्वर टेम्पल मंगळसूत्र घालण्यासाठी निवडू शकता. खास कार्यक्रमांमध्ये असे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर दिसाल. चांदीचे मंगळसूत्र हे इतर मंगळसूत्राच्या तुलनेत अधिक सुंदर दिसते आणि कमी बजेटमध्ये बनते. चांदीचे दागिने वापरण्याचे शरीराला देखील फायदे आहेत. शरीराचे तापमान नियंत्रित राहते आणि रक्तसंचार सुधारतो, मन शांत राहते. चांदीमध्ये उपचारात्मक गुण असतात, यामुळे शरीर आणि मन शांत आणि अनुकूल होते. जर तुमच्याकडे ही डिझायनर, फॅन्सी, पार्टीवेअर अशा भरपूर साड्या असतील तर अशा साड्यांवर परफेक्ट मॅच होणारे आणि एलिगेंट लुक देणारे चांदीचे मंगळसूत्र तुम्ही तुमच्या ज्वेलरीमध्ये नक्की ॲड करा. मॉडर्न वेअर साड्यांवर असे मंगळसूत्र खूपच खुलून दिसते. चांदीच्या मंगळसूत्राप्रमाणे चांदीच्या बांगड्या आणि चांदीच्या इयरिंगचे लेटेस्ट व्हिडिओ तुम्ही चॅनलवर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.